सोशल मीडिया हे असं व्यासपीठ आहे जे कोणालाही एका रात्रीत स्टार बनवू शकते, मग त्यांच्यात टॅलेंट असो किंवा फक्त एक अनोखा क्षण. काही लोक या संधीचा फायदा घेत मोठं नाव कमावतात, तर काही थोड्या वेळानंतर गुमनामी ठरवून जातात. आज आपण अशाच काही लोकांबद्दल बोलणार आहोत जे सोशल मीडियामुळे प्रसिद्ध झाले, पण आता त्यांना क्वचितच कोणी आठवतो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नंबर सात, सूरज चव्हाण. सूरज चव्हाण याचा जन्म बारामतीजवळील मोढवे गावात एका गरीब कुटुंबात झाला. त्याच्या लहानपणीच त्याच्या आईवडिलांचे निधन झाले, ज्यामुळे त्याच्या मोठ्या बहिणीने त्याचा सांभाळ केला. त्याच्या बालपणीच्या या कठीण प्रसंगांनी त्याला लवकरच परिपक्व केले आणि जीवनातील आव्हानांना सामोरे जाण्याची क्षमता दिली. सूरज याने त्याच्या करिअरची सुरुवात टिकटॉक सारख्या सामाजिक माध्यमांवर लहान व्हिडिओ बनवून केली. त्याच्या अनोख्या शैलीतील संवाद आणि अभिनयामुळे तो लवकरच लोकप्रिय झाला. त्याचा गुलीगत धोका
Encau guligat wal. Ya kual ku ke bukit.
हा डायलॉग विशेषतः प्रेक्षकांच्या मनात घर करून गेले आणि त्यामुळे त्याला गुलीगत सूरज म्हणून ओळखले जाऊ लागले. सामाजिक माध्यमांवरील यशामुळे सूरज याला मराठी चित्रपट आणि मालिकांमध्ये काम करण्याची संधी मिळाली. त्याच्या नैसर्गिक अभिनय कौशल्यामुळे त्याने लवकरच आपली ओळख निर्माण केली आणि प्रेक्षकांच्या मनात स्थान मिळवले. सूरज चव्हाण याने बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनमध्ये सहभाग घेतला आणि त्याच्या प्रामाणिक आणि सडेतोड वागण्यामुळे तो प्रेक्षकांचा आवडता स्पर्धक बनला. त्याच्या या प्रवासामुळे त्याने बिग बॉस मराठी पाचची ट्रॉफी जिंकली आणि चौदा पूर्णांक पन्नास शतांश लाख रुपयांचे बक्षीस मिळवले. तसेच त्याला इलेक्ट्रिक स्कूटर आणि दहा लाखांचे ज्वेलरी व्हाउचर देखील प्रदान करण्यात आले. सूरज याच्या जीवनातील संघर्ष केवळ आर्थिकच नव्हे, तर भावनिकही होता. आई वडिलांच्या अकाली निधनानंतर त्याने अनेक आव्हानांचा सामना केला. त्याच्या बहिणींच्या लग्नानंतर तो एकटाच राहू लागला आणि कधी आत्याकडे तर कधी बहिणीकडे जेवण करत. अनेकदा गावातील मरीमाता मंदिरातील प्रसाद खाऊन त्याने दिवस काढले. बिग बॉस मराठीतील विजयामुळे सूरज याच्या जीवनात नवीन पर्वाची सुरुवात झाली आहे. आता तो अभिनय क्षेत्रात अधिक सक्रिय होण्याची आणि त्याच्या चाहत्यांना नवीन प्रकल्पांद्वारे आनंद देण्याची योजना आखत आहेत. नंबर सहा, vada pav girl Chandrika Dixit. Chandrika Gera Dixit हिला आज संपूर्ण भारत वडापाव गर्ल म्हणून ओळखतो. चंद्रिका मूळची इंदूर, मध्य प्रदेश येथील असून ती सध्या आपल्या पतीसोबत दिल्लीतील पितमपुरा भागात राहते. तिने आणि तिच्या पतीने मुंबई का फेमस वडापाव नावाने एक छोटासा वडापाव स्टॉल सुरू केला. चंद्रिका आणि तिच्या पतीने दिल्लीत मुंबईच्या स्टाईलचा वडापाव उपलब्ध करून दिला. सुरुवातीला त्यांना फारसा प्रतिसाद नव्हता, पण त्यांनी मेहनत सुरूच ठेवली. एका फूड व्लॉगरने तिच्या स्टॉलचा व्हिडिओ बनवला आणि सोशल मीडियावर पोस्ट केला. काही दिवसातच हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला आणि चंद्रिकाला वडापाव गर्ल म्हणून ओळख मिळाली. लोकांच्या पसंतीस उतरल्यामुळे ग्राहक वाढले आणि वडापावसाठी मोठ्या रांगा लागायला लागल्या. अनेक प्रसिद्ध युट्यूबर्स आणि इन्फ्लुएन्सर्स तिच्या स्टॉलला भेट देऊ लागले. दोन हजार तेवीसमध्ये चंद्रिकाने आपल्या मुलाच्या वाढदिवसानिमित्त एक भंडारा ठेवले होते. हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर लोकांनी हजेरी लावल्यामुळे काही कायदेशीर अडचणी आल्या आणि पोलिसांनी तिला काही काळासाठी अटक केली. मात्र लोकांच्या समर्थनामुळे ती लवकरच सुटली आणि पुन्हा नव्या जोमाने काम सुरू केले. सोशल मीडियावर प्रसिद्धी मिळाल्यानंतर काही लोकांनी तिच्यावर टीका केली, काहींनी तिच्या व्यवसायावर प्रश्न उपस्थित केले, पण तिने कोणालाही न जुमानता आपलं काम चालू ठेवलं. चंद्रिका दीक्षित हिने बिग बॉस ओटीटी तीन मध्ये स्पर्धक म्हणून सहभाग घेतला होता. शोमध्ये चंद्रिकाने तिच्या वडापाव व्यवसायातून दररोज सुमारे चाळीस हजार रुपये कमावण्याचा उल्लेख केला. वडापाव गर्ल चंद्रिका दीक्षित हिने नवीन दुकान घेतले. याआधी तिने दिल्लीतील पितमपुरा येथे वडापाव स्टॉल चालवला होता, पण स्टॉल काढण्यात आल्यानंतर तिने राणीबाग येथे नवीन दुकान सुरू केले. तसेच तिने सत्तर लाखांची फोर्ड मस्टँग कार खरेदी केली आहे. यामुळे ती पुन्हा चर्चेत आली होती. नंबर पाच, vishnu priya. Vishnu priya हे नाव सोशल मीडियावर प्रथमच चर्चेत आले, जेव्हा तिचा एक व्हिडिओ टिकटॉकवर अचानक व्हायरल झाला.
में जो मिलाया है, दिया प्यार वाला ये दिल।
तिचे गोड हास्य आणि हावभाव लोकांना इतके आवडले की ती टिकटॉकची प्रसिद्ध व्यक्ती बनली. त्यावेळी ती केवळ एकोणीस वर्षांची होती, पण तिच्या व्हिडिओंनी इतकी लोकप्रियता मिळवली की ती लाखो लोकांमध्ये ओळखली जाऊ लागली. प्रसिद्ध झाल्यानंतर विष्णुप्रियाच्या लूक आणि स्वभावामध्ये बदल झालेला दिसून आला. तिच्या जुन्या चाहत्यांचं म्हणणं होतं की आधी ती साधी आणि निरागस होती, पण प्रसिद्धी मिळाल्यानंतर तिचा स्वभाव बदलला. काही लोकांनी हेही लक्षात घेतले की तिची त्वचा आधीपेक्षा जास्त गोरी झाली होती, ज्यामुळे अनेक तर्कवितर्क आणि अफवा पसरू लागल्या. लोकांनी प्रश्न विचारायला सुरुवात केली की ती अचानक इतकी गोरी कशी झाली? काहींनी याला सौंदर्यप्रसाधनं आणि त्वचा उपचारांचे परिणाम मानले, तर काहींनी फोटो एडिटिंग आणि फिल्टरची जादू म्हणलं. या मुद्द्यावर अनेक मीम्स आणि विनोदही सोशल मीडियावर दिसू लागले होते. प्रसिद्ध झाल्यानंतर विष्णुप्रियाचे काही व्हिडिओ वादाच्या भोवऱ्यात अडकले. तिच्या एका व्हिडिओमध्ये असा काहीतरी मजकूर होता, ज्याला काही लोकांनी आक्षेपार्ह मानला आणि त्यानंतर तिला मोठ्या प्रमाणावर टीका सहन करावी लागली. मात्र विष्णुप्रियाने या टीकेकडे दुर्लक्ष करत आपल्या कंटेंटवर लक्ष केंद्रित केलं. जेव्हा भारतात टिकटॉकवर बंदी आली, तेव्हा विष्णुप्रियाच्या करिअरवर त्याचा परिणाम झाला. ती टिकटॉकच्या माध्यमातून कोट्यवधी लोकांपर्यंत पोहोचली होती, पण बंदीनंतर तिची लोकप्रियता हळूहळू कमी होऊ लागली. त्यानंतर ती इन्स्टाग्राम आणि यूट्यूबसारख्या अन्य प्लॅटफॉर्मवर सक्रिय झाली, पण तिला टिकटॉकसारखी व्हायरल प्रसिद्धी मिळू शकली नाही. सध्या vishnu priya इंस्टाग्रामवर सक्रिय आहे आणि तिचे तीस लाखांहून अधिक फॉलोअर्स आहेत. ती आता शॉर्ट्स व्हिडिओ तयार करते आणि ब्रँड प्रचार देखील करते. अलीकडेच तिचे लग्नही झाले आहे, ज्यामुळे ती पुन्हा चर्चेत आली. मात्र पूर्वी इतकी लोकप्रियता आता तिला मिळताना दिसत नाही. नंबर चार, ranu mandal. राणू मंडल यांचे जीवन गरिबी आणि संघर्षाने भरलेले होते. कोलकात्याच्या रानाघाट रेल्वे स्टेशनवर त्या भीक मागून आपला उदरनिर्वाह करत होत्या. दोन हजार एकोणीसमध्ये एका व्यक्तीने त्यांचा व्हिडिओ शूट केला, ज्यामध्ये त्या लता मंगेशकर यांचे एक प्यार का नगमा है हे गाणे गात होत्या.
एक प्यार का नगमा है.
हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला. लोकांनी त्यांच्या आवाजाची तुलना लता मंगेशकर यांच्याशी केली आणि त्या एका रात्रीत प्रसिद्ध झाल्या. त्यांची लोकप्रियता वाढत असल्याचे पाहून प्रसिद्ध संगीतकार आणि गायक हिमेश रेशमिया यांनी त्यांना हॅपी हार्डी अँड here या त्यांच्या चित्रपटात गाण्याची संधी दिली.
तेरी मेरी कहाणी हे गाणे रिलीज होताच हिट झाले आणि राणू मंडल चर्चेचा विषय बनल्या. त्या टीव्ही शो, मुलाखती आणि विविध मंचांवर झळकू लागल्या. प्रसिद्धी मिळताच राणू मंडल यांच्या वागण्यात मोठा बदल दिसून आला. अनेक व्हिडिओ समोर आले, ज्यामध्ये त्या चाहत्यांशी अजब वागणूक करताना दिसल्या. एका प्रसंगी जेव्हा एका महिलेने त्यांच्यासोबत सेल्फी घेण्याचा प्रयत्न केला, तेव्हा राणू मंडल यांनी तिला रागात झिडकारले. यामुळे लोकांच्या भावना दुखावल्या गेल्या आणि हळूहळू त्यांच्यावरील क्रेज कमी होऊ लागला आणि लोक त्यांच्यापासून दूर जाऊ लागले. आज राणू मंडल पुन्हा गुमनामीत गेल्या आहेत. त्या कोलकात्याच्या रानाघाट येथे आपल्या जुन्या घरात साधे जीवन जगत आहेत. त्यानंतर राणू मंडल यांनी काही युट्यूबर्ससोबत व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. सुरुवातीला हे त्यांच्यासाठी फायदेशीर ठरले, पण हळूहळू त्यांच्या वागण्यात मोठा बदल दिसू लागला. असे सांगितले जाते की शूटिंग दरम्यान त्या युट्यूबर्ससोबत विचित्र वर्तन करू लागल्या. कधी कधी त्या अचानक चिडत, तर कधी अपमानास्पद शब्द वापरत. काही वेळा तर त्यांनी युट्यूबर्सना धक्का देण्याचा किंवा मारण्याचा प्रयत्न केल्याचेही समोर आले. या घटनांमुळे त्यांची प्रतिमा आणखी खराब झाली. जे लोक आधी त्यांना पाठिंबा देत होते, त्यांनीही हळूहळू त्यांच्यापासून अंतर ठेवायला सुरुवात केली. मीडिया रिपोर्ट्सनुसार त्या कधी कधी स्थानिक कार्यक्रमांमध्ये दिसतात, पण पूर्वीसारखी प्रसिद्धी आणि ओळख त्यांच्याकडे आता नाही. नंबर तीन. नागपूरचे प्रसिद्ध डॉली चायवाला, ज्यांचे खरं नाव सुनील पाटील आहे, यांनी दहावीच्या वर्गानंतर शिक्षण सोडले आणि मागील सोळा वर्षांपासून नागपुरात आपली चहाची टपरी चालवत आहेत. सुनील पाटील आपल्या आगळ्या वेगळ्या स्टाईल आणि लुकमुळे प्रसिद्ध आहेत. त्यांच्या पेहरावामुळे आणि वागण्याच्या अनोख्या अंदाजामुळे लोक त्यांची तुलना हॉलिवूड अभिनेता जॉनी डेप यांच्यासोबत करतात. सुनील पाटील हे आपल्या लाल रंगाच्या लांब केसांमुळे, पिवळ्या रंगाच्या ट्रेंडी गॉगल्समुळे आणि वेगवेगळ्या आकर्षक ॲक्सेसरीजसाठी ओळखले जातात. त्यांचा चहा बनवण्याचा आणि ग्राहकांना देण्याचा खास अंदाज लोकांना भुरळ घालतो. ते सुपरस्टार रजनीकांत यांचे मोठे चाहते आहेत आणि त्यांच्यावरील प्रभाव त्यांच्या स्टाईलमध्ये दिसून येतो. त्यांच्या या आगळ्या वेगळ्या ओळखीमुळेच मायक्रोसॉफ्टचे सह संस्थापक बिल गेट्स यांनी त्यांच्या स्टॉलवर येऊन चहा प्यायला आणि त्यानंतर डॉली चायवालाची लोकप्रियता आणखी वाढली. सोशल मीडियावर त्यांची सक्रियता त्यांना सेलिब्रिटी बनवण्यास कारणीभूत ठरली आहे. त्यांच्या इन्स्टाग्रामवर चार पॉईंट चार मिलियनपेक्षा जास्त फॉलोअर्स आहेत, तर यूट्यूबवर दोन मिलियनहून अधिक सबस्क्रायबर्स आहेत. विविध ब्रँड्स आणि इव्हेंट्ससोबतच्या त्यांच्या सहयोगामुळे त्यांचे उत्पन्नही वाढले आहे. डॉली चायवालाची मासिक कमाई अंदाजे दहा लाख रुपये आहे, तर त्यांची एकूण संपत्ती वर्ष दोन हजार चोवीस मध्ये जवळपास दहा कोटी रुपये असल्याचा अंदाज आहे. नंबर दोन. bhuban badyakar. Bhuban Badyakar हे पश्चिम बंगालच्या बीरभूम जिल्ह्यातील कुरालजुरी या छोट्या गावचे रहिवासी आहेत. ते मूळतः भुईमुगाच्या शेंगा विक्रेते होते आणि आपली रोजीरोटी चालवण्यासाठी गावागावात फिरून भुईमुग विकायचे. ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी त्यांनी एक खास शैलीत गाणं तयार केलं, ज्याचं नाव होतं kacha badam.
ভালো মাথা ছিঁড়ে তুললে সিটি গলে চুড়ি মালা দিয়ে মোবাইলে বডি ভাঙা দিয়ে বাদাম।
Bhuban Badyakar जेव्हा आपल्या भुईमुग विक्रीसाठी हे गाणं गात होते, तेव्हा कोणीतरी त्यांच्या गाण्याचा व्हिडिओ शूट करून सोशल मीडियावर अपलोड केला. बघता बघता हा व्हिडिओ इंटरनेटवर तुफान व्हायरल झाला. kacha badam गाण्याने केवळ भारतातच नव्हे, तर आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील प्रसिद्धी मिळवली. लोकांनी या गाण्यावर भरपूर रील्स आणि डान्स व्हिडिओ बनवले आणि हे गाणं एक मोठा ट्रेंड बनलं. bhuban badyakar यांच्या साधेपणाने आणि अनोख्या आवाजाने लोकांच्या मनात घर केलं. bhuban badyakar यांची लोकप्रियता वाढल्यानंतर त्यांना विविध कार्यक्रमांमध्ये परफॉर्म करण्यासाठी आमंत्रित करण्यात आलं. त्यांनी म्युझिक व्हिडिओमध्येही काम केलं आणि कच्चा बादामचा एक रिमिक्स व्हर्जनसुद्धा लॉन्च करण्यात आला, जो प्रचंड गाजला. bhuban badyakar यांनी एका मुलाखतीत सांगितलं होतं की, आता मी सेलिब्रिटी झालो आहे, त्यामुळे मी पुन्हा भुईमुग विकणार नाही. त्यांना काही गाण्यांमध्ये काम करण्याची संधी मिळाली होती. मात्र काही काळानंतर त्यांची लोकप्रियता कमी होऊ लागली. लोकप्रियतेत घट झाल्यानंतर bhuban badyakar पुन्हा आपल्या मूळ व्यवसायाकडे परतले. ते आजही कधीकधी आपल्या गावात भुईमुग विकताना दिसतात. नंबर एक, sahdev dirdo. Sahdev dirdo हा छत्तीसगडच्या सुकमा जिल्ह्यातील एक आदिवासी मुलगा आहे. तो दोन हजार एकोणीसमध्ये शाळेत bachpan ka pyaar गाणे गायल्यानंतर अचानक इंटरनेट सेन्सेशन बनला. दोन हजार एकोणीस साली शाळेतील स्वातंत्र्यदिनाच्या कार्यक्रमात सहदेवने bachpan ka pyaar हे गाणं गायलं.
जाने मेरी जाने मन bachpan ka pyaar.
शिक्षकांनी हा व्हिडिओ शूट करून सोशल मीडियावर पोस्ट केला. जुलै दोन हजार एकवीसमध्ये हा व्हिडिओ अचानक व्हायरल झाला आणि लाखो लोकांनी बघायला सुरुवात केली. प्रसिद्ध रॅपर बादशाह यांनी या गाण्याचं नवीन व्हर्जन बनवलं, ज्यात सहदेव, आस्था गिल आणि रिको होते. अचानक मिळालेल्या प्रसिद्धीमुळे तो अनेक टीव्ही शो, स्टेज परफॉर्मन्स आणि मुलाखतींमध्ये झळकला. त्याचा निरागस अंदाज आणि खास आवाज यामुळे तो देशभरात लोकप्रिय झाला. दोन हजार एकवीसमध्ये सहदेव एका रस्ते अपघातात गंभीर जखमी झाला होता. त्याच्या डोक्याला मोठी दुखापत झाली. मात्र योग्य वेळी उपचार मिळाल्यामुळे तो पुन्हा पूर्ववत झाला आणि त्याने आपला प्रवास सुरू ठेवला. आता सहदेव आपले नवीन गाणे आणि परफॉर्मन्स सोशल मीडियावर आणि यूट्यूबवर शेअर करतो. तर मित्रांनो, हे होते असे काही लोक जे सोशल मीडियामुळे एका रात्रीत फेमस झाले, पण नंतर गुमनामीत गेले. यावरून आपण शिकतो की प्रसिद्धी कायमस्वरूपी नसते, ती टिकवण्यासाठी मेहनत घ्यावी लागते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा की यापैकी कोणतं नाव तुम्हाला सर्वात जास्त आठवतं. आणि हो, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.